नाशिक रोड सिन्नर फाटा परिसरातील जुन्या रेल्वे पुलावरून रिक्षा चालकाचे नियंत्रण सुटल्याने रिक्षा थेट पुलाच्या बाजूला असलेल्या खड्ड्यामध्ये पडल्याची घटना दिनांक 16 ऑगस्ट दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात अपघाताची कुठलीही नोंद नसून सूत्रांच्या माहितीनुसार नाशिक पुणे महामार्गावर असलेल्या सिन्नर फाटा जुन्या रेल्वे पुलावर MH 15 JA 2314 हा आपली रिक्षा घेऊन बेटकोच्या दिशेने येत जात असताना दोन मोटरसायकल चालकांनी स्टंटबाजी करत रिक्षा चालकाच्या समोर आले. त्यामुळे रिक्षा चालकाचे नियंत्रण सुटून रिक्षा थेट पुलाखाली असलेल्या खड्ड्यामध्ये पडली. या घटनेतील रिक्षाचे बरेच नुकसान झाले. सुदैवाने रिक्षामध्ये प्रवासी नसल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. मात्र नाशिक पुणे महामार्गाचा मुख्य रस्ता असून प्रशासनाने कोणतीही सुरक्षा भिंत बांधली नसून हा देखील महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. एवढेच नव्हे तर या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे झाले. या खड्ड्यांना पार करत नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. सदर रिक्षा चालकाने आपली कोणतीही माहिती नाशिक रोड पोलीस ठाण्याला न देता तेथून निघून गेलाय. त्यामुळे नाशिक रोड पोलीस ठाण्यात या अपघाताविषयी कुठलीही माहिती नाही आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.